श्री संत गाडगेबाबा यांची कर्मभूमी म्हणून ओळख असलेल्या Murtijapur येथील गोरक्षनाथून पंढरीच्या वारीसाठी निघालेली पालखी विठुरायाचे दर्शन घेऊन पुन्हा स्वगृही परतली आहे. 26 जून रोजी गाडगेबाबा यांच्या समाधी स्मारकातून निघालेली श्री संत गाडगेबाबा संदेश पालखी यात्रा श्री तीर्थक्षेत्र पंढरपूर येथे 2 आषाढी यात्रेत मुक्कामी राहून तसेच श्री संत गाडगेबाबा जीवन संदेश व विचारांचा प्रचार आणि प्रसार करीत विविध यशस्वी उपक्रम राबवीत संदेश पालखी यात्रा परत पोहोचली. अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, सोलापूर अशा जिल्ह्यातील काटेपूर्णा, अकोला, वाशिम, परभणी, परळी, वैजनाथ, अंबेजोगाई, बार्शी इत्यादी ठिकाणच्या मुक्कामात इतर पालख्यातील पारंपरिक हरिपाठ, भजन, कीर्तन, भारूड सादरीकरणाबरोबरच श्री संत गाडगेबाबा यांच्या संदेशांचा प्रचार व प्रसार करीत प्रबोधनात्मक वेगवेगळे उपक्रम राबविले गेले. स्वर्गीय वासुदेव बाबा यांच्या नेतृत्वात 67 वर्षापूर्वी सुरुवात करण्यात आलेली ही पालखी 20 वर्षापासून श्री संत गाडगेबाबा यांचे पणतू सतीश सोनवणे यांच्या पुढाकारात रमेश निंबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली आणि राजीव सोनवणे, प्रकाश चौधरी, दिगंबर काळे, रवी पाटील, सुखदेव ठाकरे यांच्या व्यवस्थापनात पाचारण करीत आहे. तर वृक्षारोपण, पर्यावरण, निसर्ग संवर्धन आणि विविध प्रबोधनात्मक उपक्रमाबरोबरच श्री संत गाडगेबाबा यांच्या 10 सूत्री कलमांच्या व विचारांचा प्रचार व प्रसाराचे काम वरील मान्यवरांसोबत संत गाडगेबाबा कर्मभूमी प्रतिष्ठान Murtijapurचे अध्यक्ष तथा स्मारक समितीचे सचिव अनिल डाहेलकर, ग्रामगीता प्रचारक मनोज राऊत व इतर यशस्वीपणे जबाबदारी घेऊन पार पाडले आहे. NP9 News साठी Murtijapur येथून अनिल डाहेलकर.